आपल्या शाळेमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण सेंद्रिय परसबाग तयार करत आहोत. पीक पूर्व मशागतीमध्ये आपण पाहिलेलं आहे पहा, ट्रॅक्टरच्या मदतीने आपण ही मशागत केलेली आहे. यापूर्वी आपण पाहिलेलं आहे की शेतकरी बैलजोडी किंवा ट्रॅक्टरच्या मदतीनं पीक पूर्व मशागत करतात. आपल्या शाळेमध्ये आपण ट्रॅक्टर वापरलेलं आहे. त्यानंतर आता आपण या ठिकाणी या शेतकरी बांधवांच्या मदतीनं आपण या सऱ्या ओढणार आहेत. ज्या ठिकाणी आपण भाजीपाला लावणार आहेत त्या ठिकाणी आपण सऱ्या ओढण्याचं काम करणार आहेत. त्यासाठी हे एक आपला शेतकरी अवजार वापरतो. त्या शेतकऱ्याविषयी ते शेतकऱ्यांकडूनच आपण माहिती याची जाणून घेऊयात. याला काय म्हणतात?
दाताळ.
काय म्हणतात याला? दाताळ. हा, याचा उपयोग काय होतो दादा?
सरी ओढायला, आपलं सारं सोडायला.
सारं सोडणं किंवा सरी ओढणं हे त्यांच्या भाषेत ते उत्तर देऊ राहिलेत, आहे की नाही? सरी ओढणे म्हणजे काय, तर आपल्याला जो भाजीपाला लावायचा आहे तो आपण जसं शाळेमध्ये ओळीमध्ये बसतो तसंच हे या ठिकाणी ती झाडं व्यवस्थित लागावी, त्याला पाणी पुरवठा व्यवस्थित व्हावा म्हणून ते सरीमध्ये लावले जातात. ते सऱ्या ओढण्यासाठी हे दाताळ वापरलं जातं. हे दाताळ जर वापरलं नाही आपण तर आपण सरी काढू शकतो का?
नाही नाही.
म्हणजे दाताळ वापरलं नाही तर आपल्याला सरी तयार करता येणार नाही. वाफ्याचे प्रकार, गादी वाफा, सरी वाफा. तर हे वाफे तयार करण्यासाठी हे दाताळ वापरलं जातं. आता प्रत्यक्ष ते आपल्याला ते तयार करून दाखवणार आहेत की सरी कशी तयार करायची आणि वाफा कसा तयार करायचा, गादी वाफा कसा तयार करायचा. हां, चला पाहूयात आता त्यांच्याकडूनच. हा, या ठिकाणी पहा, दाताळच्या मदतीने ही पीक पूर्व मशागत केली जात आहे. कारण पीक लावण्यापूर्वी आपण जी मशागत करतो तिला पीक पूर्व मशागत म्हणतात, हे आपण शिकलेलो आहोत. या ठिकाणी दाताळच्या मदतीनं या सऱ्या तयार करायचं काम चालू आहे. मल्चिंग पेपर टाकण्यासाठी हे बेड तयार करण्याचं कामसुद्धा दाताळच्या मदतीने आपण करतोय. पहा, या ठिकाणी दाताळचा वापर करून आपण हे वाफे तयार करत आहोत. वाफ्याचे प्रकार आपण शिकलेलो आहोत, सरी वाफा, गादी वाफा. त्यापैकी आता सध्या आपण सरी वाफा तयार करत आहोत. पीक पूर्व मशागतीमध्ये आपल्या पालक बंधूंनी, आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी आणि गावातल्या शिक्षणप्रेमी नागरिकांनी मिळून आपण हे बनवलेले आहेत. तर शेतीमध्ये आपण भाजीपाला लागवड करण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने वाफे तयार करतो. गादी वाफा म्हटलं की या पद्धतीने हा गादी वाफा आहे पहा. यामध्ये गादीसारखा रुंद आणि सपाट भाग बनवला जातो आणि चार बाजूनी सरी बनवली जाते त्याला, जेणेकरून त्यामध्ये पाणी साचून राहील. आणि त्याच पद्धतीने हा पुढचा आहे पहा सरी वाफा. याच्यामध्ये आपण रुंदी कमी असते आणि खोलगट भाग असतो आणि आपण जशी रेषा उभी ओढतो त्या पद्धतीने सऱ्या तयार केलेल्या आहेत, त्याला सरी वाफा म्हणतात. त्या सरी वाफ्यामध्ये शेतकरी आपली चाणाक्ष बुद्धिमत्ता वापरून नागमोडी पद्धतीने पाणी कसं फिरल या पद्धतीनं त्या सरी वाफ्याची रचना करतात. एका बाजूला तो भाग बुज बंद केला जातो आणि दुसऱ्या बाजूने उघडला जातो. या पद्धतीने सरी वाफ्यामध्ये आपण नागमोडी पद्धतीने पिकाला पाणी देण्यासाठी ही मशागत करत असतो. वेगवेगळ्या प्रकारच्या पीकपूर्व मशागती करून आपण आता पीक लागवडीसाठी एकदम योग्य अशा पद्धतीचं नियोजन केलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला पाहिजे तो भाजीपाला आपण लावणार आहोत. यामध्ये आपण कोथिंबीर, शेपू, चुका, पालक, वांगी, टोमॅटो अशा वेगवेगळ्या पालेभाज्या आणि फळभाज्यांची लागवड दरवर्षीप्रमाणे यावर्षीही करणार आहोत. यामध्ये भाजीपाला लावताना आपण शक्य तेवढ्या देशी वाणांचा विचार करत आहोत आणि खत म्हणून कुठल्याही रासायनिक खताचा वापर न करता गोमूत्र आणि शेणखत याच खताचा आपण या ठिकाणी वर्षानुवर्ष वापर करत आलेलो आहोत आणि आताही आपण त्याचाच वापर करणार आहोत. सेंद्रिय शेती ही काळाची गरज आहे हे आम्ही मुलांना आणि ग्रामस्थांना यामधून दाखवून देत आहोत. धन्यवाद.